नमस्कार मित्रांनो, आपणच खरे पुष्पा असल्याचं चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी सिद्ध केलं. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी अमेरिकेला झुकायला लावलं. अर्थात ट्रम्प यांच्या दृष्टीने ही अगदी विन विन, अतिशय ऐतिहासिक अशी भेट होती आणि या भेटीमध्ये अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये समझोता झाला. या समझोत्यानुसार पुढचं वर्षभर तरी चीन अमेरिकेला रेअर अर्थ, दुर्मिळ खनिजांचा पुरवठा करत राहणार आहे आणि अमेरिकेकडनं मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची आयातही करणार आहे. आणि जे फेंटेनिल म्हणतात, म्हणजे जे ड्रग्स जे अमेरिकेत जातं, रासायनिक पदार्थ आहे, तो मुख्यतः चीनच्या मार्फत तो स्मगल केला जातो, हा ट्रम्प यांचा आरोप होता आणि त्याच्यासाठी 20% विशेष कर ट्रम्प यांनी चीनविरुद्ध लावला होता. ते फेंटेनिलची आयात कमी करण्याचे चीन प्रयत्न करणार आहे, हे ट्रम्प यांनी सांगितलं आणि त्यामुळे ताबडतोब ताबडतोब चीनविरुद्धचे कर, आयात कर कमी करण्यात आले आणि 57% आत्ता कर होते आणि ते आणखीन 100%च्या वर आयात कर या 2 नोव्हेंबरपासून लागू होणार होते. ते आता 47% आयात कर चीनविरुद्ध असतील. म्हणजे एका प्रकारे आता भारतापेक्षा कमी आयात कर, भारताविरुद्ध 50% आहे, चीनविरुद्ध 47% आयात कर असणार आहे. आणि त्यामुळे भारतात हा प्रश्न विचारला जातोय की खरंच आपण अमेरिकेला पर्याय शोधू शकतो का? जर चीनही अमेरिकेसोबत काहीतरी वाटाघाटी करत असेल, समझोता करत असेल, तर आपण का करू नये? म्हणजे कधीकधी देशांतर्गत जे लोकांचं मत असतं ते महत्त्वाचं असतं. इंटरनेटवर घरबसल्या हे करून नाही, अमेरिकेशी संबंध तोडून टाका, रशियाबरोबर आपण असं करूया, चीनबरोबर आपण असं करूया, पण त्या लोकांना जागतिक अर्थकारणातलं ते फारसं कळतं अशातला भाग नाही. त्यांना असं वाटतं अमेरिका आणि रशिया हे तुल्यबळ देश आहेत. तशी गोष्ट नाही आहे. अमेरिकेच्या आर्थिक सामर्थ्यापुढे रशिया कुठेच येत नाही. रशियाची अर्थव्यवस्था भारतापेक्षाही छोटी आहे आणि त्यामुळे जे या क्षेत्रात असतात त्यांचं म्हणणं आहे की रेटॉरिक जाऊ दे, कामाचं बोला आणि कामाचं बोलताना तुम्ही अमेरिका जे करते ते योग्य नाहीच आहे, पण आपण पंगा घेऊ शकतो का? का आपण खाली मान घालून 2-4 वर्ष हे सहन करूया, कदाचित पुढच्या वर्षी याच सुमारास होणाऱ्या निवडणुकीत ट्रम्प यांच्या पक्षाचा पराभव झाला तर मग आपल्याला हवं ते करता येऊ शकेल.
पण त्यांच्यासाठी आजच्या या बैठकीतला हा धडा महत्त्वाचा आहे. अर्थात ट्रम्प यांनी या बैठकीबद्दल तोंड भरून कौतुक केलं, स्तुती केली, पण अजूनही चीनकडनं याबाबत अधिकृत असं वक्तव्य आलेलं नाही आहे. काही जणांच्या मते चीनसाठी यातली सगळ्यात जास्त मोठी कुठली गोष्ट असेल तर डोनाल्ड ट्रम्प यांनी शी जिनपिंग यांचं पोट भरून कौतुक केलं आणि ट्रम्पकडून झालेलं कौतुक चीन आपल्या निर्बंध असलेल्या माध्यमात, समाज माध्यमात अशा प्रकारे पसरवेल की शी जिनपिंग अजूनही लोकप्रिय नेते आहेत हे ते चीनी जनतेच्या मनात ठसवण्याचा प्रयत्न करतील. म्हणायला गेलं तर कुठल्याच गोष्टीवर तोडगा निघालेला नाही आहे, कारण अजून तरी अमेरिकेने चीनला अत्याधुनिक अशा ज्या AI chips आहेत एनव्हिडियाच्या, त्या देण्याबाबत निर्णय घेतलेला नाही आहे. ट्रम्प यांच्या बोलण्यातनं असं साधारणतः आलं होतं की या चिप्स चीनला देण्याबाबत विचार सुरू आहे, पण त्याच्याबाबत कुठला निर्णय अजूनपर्यंत तरी घेतला गेलेला नाही. ट्रम्प कधी निर्णय घेतील, कधी बदलतील हे अर्थात कोणालाही सांगता येत नसलं आणि त्यामुळे हा प्रश्न विचारला जातोय की चीनला नेमकं काय मिळालं. तर मला असं वाटतं की चीनला काय मिळालं, काय मिळालं नाही ही चर्चा आत्ता व्यर्थ आहे. चीनचं सगळ्यात मोठं यश हे आहे की त्यांनी आपली भूमिका कायम ठेवली, ठाम भूमिका घेतली आणि अमेरिकेला आपल्या तालावर नाचायला लावलं, अमेरिकेला आपल्यासमोर वाकायला लावलं. आता त्याचे आंतरराष्ट्रीय राजकारणात कसे परिणाम होतील, काय परिणाम होतील हे आत्ता सांगणं अवघड आहे. पण एका प्रकारे हा, ज्याला मी अरब भाषेमध्ये अर्थात तह जो शब्द म्हणतो आपण तोही अरबच भाषेत अरेबिकमधला शब्द आहे आणि तह म्हणतो त्याला तो तहदिया म्हणून शब्द आहे. आणि तहदिया म्हणजे जेव्हा दोघांच्यात सामंजस्य वाटाघाटीनंतर एक करार होतो तो. पण कधीकधी असं होतं की दोन्ही बाजू लढता लढता थकतात आणि मग आपण लहानपणी खेळात म्हणायचो ना, टाईम प्लीज, तसे काही काळासाठी थांबतात. त्या थांबण्याला किंवा महाभारतामध्ये संध्याकाळ सूर्यास्त झाली की युद्ध थांबवायचं, ताजंतवानं व्हायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा लढायचं. तर त्याला अरेबिक किंवा अरब भाषेमध्ये, अरबी भाषेमध्ये हुदना हा शब्द आहे, हुदना. जे आत्ता चीन आणि अमेरिकाचं झालं त्याच्यामध्ये त्याला फार तर फार हुदना म्हणता येईल. दोघांनी काही काळासाठी तलवारी म्यान केलेल्या आहेत, ते पुढच्या लढाईची तयारी करण्यासाठी केलेले आहेत. पण या तयारीमध्ये एक गोष्ट स्पष्ट दिसते की शी जिनपिंग अतिशय आत्मविश्वासाने वावरत आहेत. ट्रम्प यांना वाटलं होतं की चीनविरुद्ध निर्बंध टाकले, चीनला तंत्रज्ञान, उच्च तंत्रज्ञानाचा पुरवठा बंद केला तर चीन लोटांगण घालेल, गुडघे टेकेल, पण अशी कोणतीही गोष्ट चीनने केलेली नाही. पण याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट ट्रम्प यांनी केलेली आहे, ती म्हणजे अण्वस्त्र युद्ध हे अण्वस्त्र शीतयुद्ध त्याची नांदी ट्रम्प यांच्या भाषणातनं आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की जगात अनेक देश अण्वस्त्र त्यांची संख्या वाढवत आहेत, त्याचं ताकद वाढवत आहेत आणि म्हणून अमेरिकेनेही अण्वस्त्र परीक्षणांवरची बंदी आता उठवून, स्वतःवरच स्वतः घातलेली बंदी उठवून आता अण्वस्त्र चाचणी केली पाहिजे. म्हणजे भारताने अण्वस्त्र चाचणी केली तर भारताविरुद्ध निर्बंध टाकणारा अमेरिका आता अण्वस्त्र चाचणी करेल. भारताविरुद्ध निर्बंध टाकणारे जपानसारखे देश अमेरिकेने केलेल्या अण्वस्त्र चाचणीवर टाळ्या वाजवतील. पण त्याच्यातनं हे युद्ध कुठे जाईल ते सांगता येत नाही, कारण अमेरिकेने अण्वस्त्र चाचणी केली की मला खात्री आहे की चीनही करेल, रशियाही करेल, कदाचित ती समुद्रात केली जाईल. रशियाचा जो काहीतरी एक नवीन क्षेपणास्त्र त्यांनी लॉन्च केलं त्याला ते उडतं चर्नोबिल म्हणतात. म्हणजे क्षेपणास्त्र उडता उडता ज्याला डर्टी न्यूक्लिअर बॉम्ब असतो अशा प्रकारचं किरणोत्सर्जन त्याच्यातनं होईल अशी काहीतरी तजवीज आहे. आणि त्यामुळे पारंपरिक अण्वस्त्रांचा वापर की जिथे अख्खं शहर किंवा अख्खा प्रांत किंवा प्रांत खूप मोठा झाला पण जिथे अख्खं शहर उद्ध्वस्त होईल अशी भली मोठी अण्वस्त्र न बनवता सोफिस्टिकेटेड अण्वस्त्र बनवण्याचे प्रयत्न आता देशांकडनं सुरू होतील. त्याच्यात अमेरिकेनेच पुढाकार घेतलेला आहे. चीनच्या बाबतीत बोलायचं झालं तर जसे म्हणलं की चीननी स्वतः ब्राझीलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सोयाबीन उत्पादनामध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि त्यामुळे अमेरिकेकडनं सोयाबीन आयात करू असं सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात किती सोयाबीन चीन आयात करेल ही गोष्ट अजून नक्की नाही आहे. फेंटेनिलचाही जे अमेरिकेमध्ये स्मगलिंग होतं आहे, जे पाठवलं जातं आहे, चीनचं असं म्हणणंच नाही की आम्ही ते स्मगलिंग करतो आहे. आणि त्यामुळे ट्रम्प यांनी जे सांगितलं असेल की चीन आता मनापासून प्रयत्न करणार आहे ते स्मगलिंग रोखण्यासाठी, तर मला वाटत नाही चीन याही बाबतीत काहीतरी करेल. आता याच्यामध्ये अमेरिका चीनला किती प्रमाणात या एनव्हिडियाच्या लेटेस्ट चिप देतं ते देखील बघणं महत्त्वाचं आहे, कारण या गोष्टीला अमेरिकेत आणि त्याच्यातही ट्रम्प यांच्या जवळच्या लोकांकडूनच विरोध होण्याची भीती आहे. तो विरोध होतोय. त्यांचं म्हणणं आहे की एकदा चीनला या अशा प्रकारच्या चिप्स दिल्या, चीन आपल्या पुढे जाईल, त्याला थांबवणं अवघड होईल. आणि त्यामुळे ट्रम्प यांनी स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी म्हणजे पुढच्या वर्षीच्या निवडणुका जिंकण्यासाठी अमेरिकेच्या राष्ट्रीय हिताची कुर्बानी देऊ नये, अमेरिकेच्या राष्ट्रीय हिताशी प्रतारणा करू नये. पण अर्थात ट्रम्पसमोर त्या लोकांचं ऐकणं कोणी, मला वाटत नाही की ती काही गोष्ट शक्य होईल. आता पुढची भेट कधी होईल ट्रम्प आणि शी जिनपिंग यांची कल्पना नाही. पण आता त्यामुळे भारताला आपली रणनीती ठरवायची आहे की अमेरिकेशी पंगा घेताना त्यांच्याशी चर्चाही सुरू करून काही मध्यम मार्ग काढायचा आहे का अमेरिकेला झुकायला लागेपर्यंत आपली भूमिका कायम ठेवायची आहे.
डिप्लोमसी ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये कधी कधी दोन पावलं मागे येणं शहाणपणाचं असतं, कारण तुम्ही दोन पावलं मागे येतात ते पुढे झेप घेण्यासाठी. पण जेव्हा डिप्लोमसी लोकांपर्यंत पोचते तेव्हा लोकांचं असतं की एक वेळ गवत खाऊ, पाणी पिऊ, पण माघार घेणार नाही. आणि त्यामुळे जो जनमताचा दबाव आहे तो बघता मला वाटतं की भारताने कणखर भूमिका घ्यावी यासाठी तो दबाव असेल. पण राजकीय शहाणपणा त्याच गोष्टीत असेल जी गोष्ट इतर देश करतायत आणि या बाबतीत चीननी शहाणपणा केलेला आहे हे मात्र मान्य करावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 4.